सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण मोफतमध्ये शालेय स्पर्धा परीक्षा ग्रुपवर करत आहोत. विद्यार्थ्यांनो, मागील रविवारी आपण ऑनलाईन टेस्ट क्रमांक अठरा ही घेतली होती. तर या ऑनलाईन टेस्ट अठरामध्ये जे प्रश्न विचारलेले होते त्या प्रश्नांचं योग्य उत्तर काय असणार आहे त्याच्या स्पष्टीकरणाचा व्हिडिओ विद्यार्थ्यांनो आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, ऑनलाईन टेस्ट अठरा यासाठी जे प्रश्न होते त्यामध्ये जो पहिला प्रश्न होता तो पहिला प्रश्न मुलांनो आता आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर तासिकेमधील पहिला प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून दर रविवारी आपण टेस्ट घेत असतो. या टेस्टमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे याचं स्पष्टीकरण विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मागच्या रविवारी ही जी टेस्ट अठरावी झाली ही साधारण सहाशे विद्यार्थ्यांनी ही टेस्ट विद्यार्थ्यांना सोडवलेली होती. तर या टेस्टमधील पहिला प्रश्न या ठिकाणी होता विद्यार्थ्यांनो की एक तास बरोबर किती सेकंद. पहा विद्यार्थ्यांनो, आपल्याला माहिती एक तास म्हणजे किती मिनिट असतात एका तासामध्ये. तर पहा, एक तास बरोबर साठ मिनिटे हे मुलांना आपल्याला माहिती आहे. परंतु या ठिकाणी प्रश्नात काय विचारले आपल्याला, एक तास म्हणजे किती सेकंद, म्हणजेच एका तासात साठ मिनिट येतात आणि एका मिनिटामध्ये विद्यार्थ्यांनो सेकंद असतात साठ. एका मिनिटाचे सेकंद साठ आणि एका तासामध्ये अशी साठ मिनिटं येतात. मग एका तासाचे सेकंद काढण्यासाठी आपल्याला ह्या साठ आणि साठ यांचा गुणाकार विद्यार्थ्यांना करावा लागेल. तर पहा, दोन्ही संख्यांमध्ये शून्य आहे, तर हे दोन्ही शून्य आपण सर्वप्रथम लिहून घ्यायचे. आता उरले सहा, सहा सहा छत्तीस, तर साठ आणि साठ यांचा गुणाकार आलेला आहे तीन हजार सहाशे, म्हणजेच एका तासामध्ये तीन हजार सहाशे सेकंद विद्यार्थ्यांना असतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे विद्यार्थ्यांनो येणार आहे. या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आपण नोंदवत आहोत विद्यार्थ्यांनो. यानंतर या टेस्टमधील दुसरा प्रश्न मुलांनो जो होता तो आता आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर ऑनलाईन टेस्ट अठरा यामध्ये दुसरा जो प्रश्न होता तो प्रश्न मुलांनो आता आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर या ठिकाणी प्रश्न आहे की पाच मीटर लांबीच्या दोरीपैकी एकशे वीस मीटर दोरी कापून घेतली तर किती मीटर दोरी उरेल? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाच मीटर लांबीची एक दोरी होती आणि त्या दोरीतील एकशे वीस सेमी दोरी कापून घेतली तर किती मीटर दोरी उरेल? म्हणजे विद्यार्थ्यांनो, उत्तर आपल्याला मीटरमध्ये काढायचं आहे आणि दिलेले पर्याय देखील मीटरमध्येच आहेत. मग आपण या ठिकाणी दोन्ही संख्या मीटरमध्ये घेऊन जाऊ. तर दो दोरीची जी एकूण लांबी ती मीटरमध्ये दिलेली आहे पाच मीटर आणि कापलेली दोरी आहे एकशे वीस सेमी. तर विद्यार्थ्यांनो, हे जे एकशे वीस सेमी आहेत या एकशे वीस सेमीचं रूपांतर मुलांनो आपल्याला मीटरमध्ये करावं लागेल. तर पहा, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतात, मग एकशे वीस सेमी म्हणजे किती मीटर होतील? तर विद्यार्थ्यांनो, त्यासाठी आपल्याला याला शंभरनी भाग दिला म्हणजेच एक दशांश दोन एक दशांश दोन मीटर त्या ठिकाणी होतील. एकशे वीस सेमी म्हणजे किती मीटर? एक दशांश दोन मीटर. मग आता पहा विद्यार्थ्यांनो, हे उदाहरण आता आपण सोडून घेऊया. या ठिकाणी पहा, दोरीची लांबी आहे पाच मीटर, तर पाच दशांश शून्य मीटर, पुढे काहीच अंक नाही म्हणून शून्य लिहिलेत. यामधून एक दशांश दोन मुलांनो आपण वजा करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी वजाबाकी समजून घ्यायची आहे. शून्य मधून दोन जात नाही म्हणून इकडून एक हातचा घ्यायचा. या ठिकाणी उरले चार आणि हा शून्य कट करून वरती लिहिला तर झाले दहा. तर दहा मधून दोन गेले मुलांनो, उरलेले आहेत आठ. त्यानंतर दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आहे तसंच मुलांना आपण मांडायचं आहे. चार मधून एक गेला, उरले तीन, म्हणजे तीन दशांश आठ मीटर या ठिकाणी दोरी उरलेली आहे. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये या ठिकाणी उत्तर दिसत आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हे या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण आणि याचं स्पष्टीकरण मुलांनो वहीमध्ये तुम्ही लिहून घ्यायचं आहे. यानंतर या टेस्टमधील तिसरा जो प्रश्न होता, तिसरा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, तिसऱ्या प्रश्नामध्ये काय <clears throat> आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे? पंधरा विद्यार्थ्यांसाठी अडीच मीटर विद्यार्थी आहेत आणि पंधरा विद्यार्थ्यांसाठी अडीच मीटर कापड या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला घ्यायचं आहे. विद्यार्थी आहेत पंधरा आणि त्यांच्यासाठी आपल्याला कापड घ्यायचं आहे अडीच मीटर. तर पंधरा विद्यार्थ्यांसाठी अडीच मीटर कापड या ठिकाणी घ्यायचं आहे.
हे समजून घ्या मुलांना तुम्ही सर्वप्रथम. तर अडीच मीटर या ठिकाणी अडीच मीटर कशाला म्हणतो आपण, तर हे आपल्याला समजणं महत्त्वाचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, चॅटमध्ये तुम्ही पाठवायचं आहे अडीच मीटर म्हणजे किती, अडीच मीटर म्हणजे किती हे विद्यार्थ्यांनो तुम्ही या ठिकाणी चॅटमध्ये तुमचं उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवायचं आहे. तर पहा, पंधरा विद्यार्थ्यांसाठी अडीच मीटर कापड घ्यायचं. मग अडीच मीटर म्हणजेच मुलांनो अडीच मीटर म्हणजे दोन पूर्ण, अडीच मीटरमध्ये काय असतात, दोन पूर्ण असतात आणि एक अर्धा असतो, म्हणजे त्यालाच अडीच मीटर म्हणजेच दोन दशांश पाच मीटर कापड. हा विद्यार्थ्यांनो, ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. अडीच मीटर कापड म्हणजे दोन दशांश पाच मीटर कापड. तर या ठिकाणी उदाहरणात काय सांगितलंय, पंधरा विद्यार्थ्यासाठी अडीच मीटर कापड या ठिकाणी घेतलेलं आहे. मग पंधरा विद्यार्थ्याला अडीच मीटर म्हणजे एका मुलासाठी अडीच मीटर, असं पंधरा विद्यार्थ्यांसाठी किती कापड लागल? मग या पंधरा आणि अडीचचा आपण या ठिकाणी गुणाकार करून घेणार आहोत. आपण ही क्रिया उदाहरणातील ही सर्वप्रथम सोडून घेऊया विद्यार्थ्यांनो. एका मुलाला अडीच मीटर कापड आहे, मग पंधरा विद्यार्थ्याला किती, मग म्हणून याला पंधरा गुणायचं. पहा गुणाकार करूया. पंधरा पाचे पंच्याहत्तर, हातचे आलेले आहे सात, पंधरा दुने तीस, तीस आणि सात झाले विद्यार्थ्यांनो सदोतीस. त्यानंतर दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला फक्त एकच अंक आहे म्हणून दशांश चिन्ह देऊन घ्यायचं. तर पंधरा विद्यार्थ्यांना या ठिकाणी सदोतीस दशांश पाच मीटर कापड मुलांना आपल्याला घ्यावं लागणार आहे, म्हणजे साडेसदोतीस मीटर हे कापड पंधरा विद्यार्थ्यांसाठी होईल. त्यानंतर या उदाहरणात पुढे काय दिलेलं आहे, कापड चाळीस रुपये प्रति मीटर दराने, म्हणजे कापडाचा भाव दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, एक मीटर कापड हे चाळीस रुपयांना मिळतं. मग सदोतीस पॉईंट पाच मीटर कापड किती रुपयांना, मग त्यासाठी आपल्याला सदोतीस दशांश पाच हे एकूण कापड आहे, याला चाळीसनी गुणायचं. चाळीसनी का गुणायचं हे लक्षात आलं विद्यार्थ्यांना तुमच्या, कारण एका मीटरसाठी चाळीस रुपये भाव या ठिकाणी दिलेला आहे प्रश्नामध्ये आपल्याला, म्हणून या ठिकाणी एका मीटरला चाळीस रुपये, तर मग सदोतीस पॉईंट पाच मीटरला किती रुपये, तर सदोतीस दशांश पाच आणि चाळीसचा गुणाकार करूया. या ठिकाणी चाळीस वर शून्य आहे, हा शून्य आपण बाजूला देऊन घेऊया. मग आता फक्त चार ने गुणायचं, चारा पंचे वीस, हातचे आले दोन, चार सत्ता अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन झाले तीस, हातचे आले तीन, नंतर चार त्रिक बारा, बारा आणि तीन झाले आहेत पंधरा. पहा विद्यार्थ्यांनो, उत्तर आलं पंधरा हजार, परंतु या ठिकाणी दशांश चिन्हाच्या पुढे एक घर आहे म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे आपलं उत्तर आलं विद्यार्थ्यांनो एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी मुलांनो अं, आपल्याला या ठिकाणी खरेदीसाठी लागणार आहेत आणि एक हजार पाचशे रुपये हे आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये उत्तर विद्यार्थ्यांना दिसत आहे. म्हणजेच पंधरा विद्यार्थ्यांसाठी अडीच मीटर कापड जर आपण चाळीस रुपये मीटर प्रतिदराने खरेदी केलं तर त्याचं एकूण बिल हे एक हजार पाचशे रुपये मुलांना होणार आहे आणि हे उत्तर पर्याय नंबर तीन मध्ये आपल्याला दिसत आहे. म्हणून या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे या ठिकाणी राहील. चला विद्यार्थ्यांनो, ऑनलाईन टेस्ट अठरा मधील पुढचा जो प्रश्न होता तो प्रश्न आता आपण मुलांना या ठिकाणी पाहत आहोत. राजूने दररोज पाऊण लिटर दूध घेतलं. पहा, राजू नावाचा मुलगा आहे आणि या मुलाने दररोज पाऊण लिटर दूध घेतलं, तर ऑगस्ट महिन्यात राजूने किती लिटर दूध घेतलं? पहा, हा प्रश्न मुलांना आपल्याला समजून घ्यायचा आहे. या ठिकाणी ज्या संख्या दिल्यात ह्या आपल्याला समजल्या पाहिजे. पहा, राजूने दररोज पाऊण लिटर दूध घेतलं, मग पाऊण लिटर म्हणजे किती? तर पाऊण लिटर म्हणजेच सातशे पन्नास मिलीलिटर दूध त्याने त्या ठिकाणी रोज घेतलंय. <coughs> सातशे पन्नास मिलीलिटर रोज दूध घ्यायचे आणि कधी घेतलं त्याने ते? ऑगस्ट महिन्यात. मग ऑगस्ट महिन्यात दिवस किती येतात? तर ऑगस्ट महिन्याचे दिवस असतात विद्यार्थ्यांनो एकतीस दिवस त्याने दूध घेतलं. तर एकूण दि-, किती लिटर दूध घेतलं हे उत्तर मुलांना आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. या ठिकाणी हे उत्तर काढत असताना या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीवरून आपल्याला उदाहरण सोडवता आलं पाहिजे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहा, एका दिवसाला पाऊण लिटर आणि मग ऑगस्ट महिन्यात किती? ऑगस्ट महिन्यात एकतीस दिवस असतात, म्हणून सातशे पन्नास ला या ठिकाणी एकतीस ने गुणायचं. पहा आता एकतीस मधील प-, सर्वप्रथम एक ने गुणून घेऊया. एक ने शून्यला गुणलं एक शून्य शून्य, एक ने पाचला गुणलं पाच एक पाच आणि एक ने सातला गुणलं सात एक सात. त्यानंतर तीन ने गुणण्यासाठी खाली एक शून्य देऊन घ्यायचा. तीन शून्य शून्य, तीना पाचशे पंधरा, हातचा आला एक, तीन सात एकवीस, एकवीस आणि एक झालेत बावीस. तर या ठिकाणी बेरीज पहा, शून्य पाच सात पाच बारा, हातचा आला एक, दोन आणि एक तीन आणि हे दोन, तर तेवीस हजार दोनशे पन्नास मिलीलिटरमध्ये उत्तर आले विद्यार्थ्यांनो. हे उत्तर कशामध्ये आलेलं आहे? कारण सातशे पन्नास हे मिलीलिटर होते म्हणून आलेलं उत्तर देखील तेवीस हजार दोनशे पन्नास मिलीलिटर आलेलं आहे. आणि मग याचं रूपांतर आपण लिटरमध्ये करायचे. तर रूपांतर लिटरमध्ये करत असताना शेवटचे तीन अंक मिलीलिटरचे असतात आणि उरलेले अंक लिटरमध्ये असतात. मग किती आलं लिटर हे? तर याचं उत्तर आलं तेवीस लिटर दोनशे पन्नास मिलीलिटर.
एवढं दूध त्याने ऑगस्ट महिन्यामध्ये घेतलेलं आहे. मग तेवीस लिटर दोनशे पन्नास मिलीलिटर हा पर्याय कोणत्या पर्यायात दिसतोय का? तर पहा या ठिकाणी तेवीस लिटर दोनशे पन्नास मिलीलिटर असं डायरेक्ट उत्तर दिलेलं नाही. परीक्षेला देखील अशाच पद्धतीने कन्फ्यूजची उदाहरणं दिलेली असतात, तर ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तेवीस लिटर, तेवीस लिटर म्हणजे तेवीस पूर्ण आहेत आणि दोनशे पन्नास मिली म्हणजे पाव. तेवीस पूर्ण आणि एक पाव यालाच म्हणतो आपण विद्यार्थ्यांनो सव्वा तेवीस लिटर. तर अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवता आलं पाहिजे. पहा विद्यार्थ्यांनो, हे जे उदाहरण होतं या ठिकाणी या उदाहरणात आपल्याला चार ते पाच क्रिया कराव्या लागल्या. पहा कोणकोणत्या कराव्या लागल्या. पहिल्यांदा सांगितलं पाऊण लिटर दूध घेतलं. मग पाऊण लिटर म्हणजे किती हे आपल्याला माहिती झालं पाहिजे. म्हणजे पाऊण लिटरचं आपल्याला अंकामध्ये लेखन सातशे पन्नास मिलीलिटर करावं लागलं. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की ऑगस्ट महिन्यात त्यांनी घेतलं दूध. मग ऑगस्ट महिन्यात दूध घेतलं म्हणजे किती दिवस घेतलं, मग ऑगस्ट महिन्याचे दिवस आपल्याला काढावे लागले. आणि मग सातशे पन्नास मिलीलिटर एका दिवशी, तर एकतीस दिवसाचं किती, म्हणून ही गुणाकाराची क्रिया मुलांना करावी लागली. गुणाकाराची क्रिया करून झाल्यानंतर आलेलं उत्तर मिलीलिटरमध्ये आलं होतं, त्याला आपल्याला लिटर आणि मिलीलिटरमध्ये रूपांतर करावं लागलं आणि या याचं परत पूर्णांकामध्ये रूपांतर करत आपल्याला सव्वा तेवीस लिटर हे उत्तर काढावं लागलं. म्हणजे एकाच उदाहरणात आपण या ठिकाणी पाच क्रिया करून मुलांना उत्तर काढलेलं आहे. तर अशा पद्धतीची उदाहरणं आपल्याला परीक्षेला येत असतात, तर विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ही उदाहरणं समजून घ्यायची आहेत. शाब्दिक उदाहरण वाचून त्याचं आकलन होणं महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. ज्यावेळेस तुम्हाला आकलन होईल निश्चितच त्यावेळेस तुम्ही त्या उदाहरणांची उत्तरं देखील बरोबर काढू शकणार आहात. आणि परीक्षेला तुम्हाला गोंधळात टाकण्यासाठीच अशा पद्धतीचे काही प्रश्न मुद्दामून दिले जातात. एक चार पाच प्रश्न अशा पद्धतीचे असतात, बाकी वीस पैकी पंधरा प्रश्न खूप सोपे असतात. फक्त चार पाच प्रश्नांनाच आपण डोकं लावून मुलांना उत्तर काढायचं आहे. आणि आपल्या ज्या ऑनलाईन टेस्ट असतात त्या ऑनलाईन टेस्टमध्ये मी तुम्हाला प्रत्येक घटकावर दोन ते तीन उदाहरणं अशी कन्फ्यूज करणारे देत असतो की जेणेकरून तुमचा सराव या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो पाचवा प्रश्न आहे हा पाचवा प्रश्न मुलांना आपण पाहणार आहोत. पहा स्क्रीनवर पाचवा प्रश्न दिसतोय तुम्हाला. पाचव्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे पाच मीटर बरोबर किती किलोमीटर. पहा प्रश्न काय आहे, पाच मीटर म्हणजे किती किलोमीटर. याचं रूपांतर आपल्याला किलोमीटरमध्ये कशा पद्धतीने करता येईल. तर आपण पाहे का आपण काय पाठ केलेलं आहे, एक मीटर म्हणजे शंभर सेमी, मग पाच मीटर म्हणजे पाचशे सेमी. परंतु या ठिकाणी सेंटीमीटरमध्ये नाही रूपांतर करायचं मुलांनो, तर याचं रूपांतर आपल्याला किलोमीटरमध्ये करता आलं पाहिजे. किलोमीटरमध्ये रूपांतर करता येणं अतिशय महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांनो, कारण या ठिकाणी जी एकक असतात ती एकक आपल्याला मुलांनो पाठ असणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी या उदाहरणांचा आपण सराव केला पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, आता हे उदाहरण कसं सोडवायचं हे मी तुम्हाला समजून सांगतो. हे उदाहरण आपण एक चार्ट पाहिला होता विद्यार्थ्यांनो, kilo, hecto, deca, metre, deci, centi आणि नंतर मिलीमीटर. त्या चार्टचा वापर करूनही मुलांना हे उदाहरण सोडू शकतो आपण. तसंच या ठिकाणी अजून दुसरी जी पद्धत आहे त्या पद्धतीने देखील तुम्हाला मी हे उदाहरण सोडून देतो विद्यार्थ्यांनो. पहा, एक मीटर बरोबर किती किलोमीटर? मग आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आपण एक किलोमीटरमध्ये किती मीटर असतात, तर एक किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात. ही गोष्ट माहिती विद्यार्थ्यांना आपल्याला. मग आपल्याला काय विचारलंय, पाच मीटरचे किती किलोमीटर होतील? म्हणजे पहा, एक किलोमीटरचे एक हजार मीटर हे छेदस्थानी आपण मुलांना लिहून घेतलेले आहेत आणि यामध्ये मीटर किती होतात, या ठिकाणी आपल्याला पाच मीटर दिलेले आहेत. म्हणजे एक किलोमीटरमध्ये एक हजार मीटर, त्यापैकी पाच मीटर घेतले आणि आता याचं दशांशात रूपांतर करून घ्यायचं. छेदस्थानी एक आहे, त्यावर तीन शून्य आहेत, म्हणून या ठिकाणी हा जो अंश असा आहे तसा लिहून घ्यायचा. फक्त दशांश चिन्हाच्या पुढे तीन अंक आले पाहिजे. हा एक अंक झाला, अजून दुसऱ्या अंकासाठी शून्य घेतला, तिसऱ्या अंकासाठी शून्य घेतला, तीन अंक झालेले आहेत, म्हणून दशांश चिन्ह या ठिकाणी आता आपण देऊन टाकू. हे दशांश चिन्ह या ठिकाणी मुलांनो आता आपण या ठिकाणी दिलेलं आहे आणि या बाजूला अजून एक दशांश चिन्ह म्हणजे शून्य दशांश शून्य शून्य पाच किमी हे उत्तर या ठिकाणी होईल. म्हणजे पाच मीटरचं रूपांतर आपण शून्य दशांश शून्य शून्य पाच किलोमीटरमध्ये केलेलं आहे आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर एक मध्ये आपल्याला आलेलं दिसत आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला ही उदाहरणं सोडवता आली पाहिजे, समजून घेता आली पाहिजे. ऑनलाईन टेस्टमध्ये ही जी अठरा ऑनलाईन टेस्ट अठरामध्ये हे जे पाच प्रश्न होते या पाचही प्रश्नांचं स्पष्टीकरण मुलांना आपण इथं पाहिलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो ही पाचही उदाहरणं तुम्ही समजून घेतलेली आहेत. आता ही लेक्चर पाहिल्यानंतर तुम्ही परत एकदा लिंकमध्ये ऑनलाईन टेस्टची लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये जाऊन परत एकदा ही टेस्ट सर्व विद्यार्थ्यांनी सोडवायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आपली तासिका थांबवत आहोत.